संजयभाऊ थोरात यांचे काम अतिशय सुंदर असून प्रभाग क्रमांक 16मध्ये त्यांनी नेहमीच लक्ष दिले आहे. त्यांच्या माध्यमातून मंचर शहरात देखील मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत. लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी ते नेहमी पुढे असतात. त्यामुळे या नगरपंचायत निवडणुकीत त्यांच्या सुनबाई नगराध्यक्ष पदावर 100% निवडून येणार अशी खात्री मतदारांनी वर्तवली आहे.
पत्रकार या नात्याने तुम्ही काय सांगणार संजयभाऊ थोरात?
संजीवचं काम गेले 10 वर्ष ह्या वार्डामध्ये गेले सगळ्या लोकांची कामं चालू आहेत आणि सगळ्यांचा संपर्क चांगला आहे संजीवाचा.
त्यांची सुनबाई एज्युकेटेड आहे.
एज्युकेटेड आहे.
आणि त्या नगराध्यक्षपदाला उभ्या आहेत.
हो.
काय सांगणार तुम्ही?
ह्या वार्डामध्ये त्यांचं काम चांगलं आहे आणि मंचर गावामधून संजीवाचं काम, त्यांच्या सुनबाईचं काम खूप चांगलं आहे. 100% 100% ते विजय होते नगराध्यक्षपदासाठी, 100%.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.